घराच्या दुसऱ्या मजल्यावरील खोलीत लागलेल्या आगीत भाजून महिलेचा मृत्यू झाला. शुक्रवारी तारीख पंधरा दुपारी पावणे दोनच्या सुमारास विडी घरकुलमध्ये ही घटना घडली. पल्लवी प्रवीण सग्गम, वय चाळीस वर्षे, राहणार गडगी नगर, विडी घरकुल, सोलापूर असे तिचे नाव आहे. खोलीला आतून कडी होती, त्यामुळे ही आत्महत्या असावी असा पोलिसांचा अंदाज आहे. तपासानंतरच नेमकी दुर्घटना कशी घडली हे समजेल असेही पोलिसांनी सांगितले. घरी पल्लवी ही एकटीच होती. तिचे पती प्रवीणसह दीर व सासू सासरे बाहेर गेले होते. दुपारी ते बाहेरून आल्यावर घराच्या वरच्या खोलीला आतून कडी होती. दार उघडून पाहिले असता आगीत भाजल्याने ती बेशुद्ध पडली होती. तिला उपचारासाठी शासकीय रुग्णालयात दाखल केले, मात्र उपचारापूर्वीच तिचा मृत्यू झाला होता. खोलीला आतून कडी होती, त्यामुळे ही आत्महत्या असावी असा पोलिसांचा प्राथमिक तपासानंतरचा अंदाज आहे. तपासानंतरच नेमकी कशी आग लागून दुर्घटना घडली हे समजेल असेही पोलीस म्हणाले. याची सिव्हिल पोलीस चौकीत नोंद झाली आहे. या प्रकरणी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाल्यानंतर घटनेचा अधिक तपास होईल अशी माहिती पोलिसांनी दिली आहे.